महिलेचा खून, ऊसाच्या शेतात नेऊन महिलेचं शिरधडा वेगळं केलं, मृतदेहाजवळ लिंबू मिरची टाकली. तालुक्यातील विडणी गावात अंधश्रद्धेतून एका महिलेची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ऊसाच्या शेतात या महिलेचा शिर धडापासून वेगळा केलेला मृतदेह आढळून आला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या ठिकाणी एका महिलेची जांभळ्या रंगाची साडी, परकर, पांढऱ्या रंगाचा स्कार्फ, चप्पल तसेच लिंबू, नारळ, काळी बाहुली, हळदी कुंकू, गुलाल, दही भात तसेच या ठिकाणी अघोरी विधी केल्याचे सामान दिसून आले आहे. तसेच याच ठिकाणीच धारदार चाकू, सुरा यासारखे घातक हत्यारेही आढळून आली. तसेच या महिलेचे मुंडन केलेले केस, रक्त व तेलाचे डागही दिसून आले आहेत. यावरून या महिलेचा नरबळी दिली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. या घटनास्थळापासून सुमारे पाचशे मीटर अंतरावर याच महिलेची कवटी आढळून आली, तर थोड्याच अंतरावर याच महिलेचा शरीराच्या कमरेखालचा संपूर्ण भाग हिंस्र प्राण्यांनी खाल्लेला व सडलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. या घटनेच्या परिसरात दुर्गंधी पसरलेली होती. यावरून ही घटना सुमारे दहा ते बारा दिवसापूर्वीचा असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक समीर शेख हे घटनास्थळी दाखल झाले आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.